नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. आज आपण एकदम झटपट झणझणीत अशी कांद्याच्या पातीची भाजी पाहणार आहोत. तर ही कांद्याची पात जी आहे ती मी आळंदीच्या बाजारातून आणली होती. तुम्हाला मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळा भाजीपाला काय काय आणला ते दाखवलेलं होतं. तो व्हिडिओ नसेल पाहिला तर जाऊन नक्की पहा. आता कांद्याची पात बनवण्यासाठी मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसण थोडासा जास्त यूज करायचा, कांद्याची पात एकदम टेस्टी लागते. त्याचप्रमाणे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. पिल्लूच्या पप्पांना तिखट आवडतं म्हणून मी थोडंसं तिखट बनवलेली होती कांद्याची पात. तुम्ही तिखट कमी जास्त खात असाल तर हिरव्या मिरच्या कमीही यूज केल्या तरी चालतील. थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायच्या मिरच्या, देठ वगैरे काढायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं, मिक्सर लावून फिरवून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं असेल तर टाकू शकता वाटण वाटताना, किंवा खलबत्त्यामध्येही तुम्ही हे सगळं मिश्रण जे आहे ते बारीक करू शकता. तर हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छानपैकी तापून झालं की त्याच्यामध्ये आपण जे वाटलेला ठेचा होता हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटभर त्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो ठेवा. लो फ्लेमवरतीच आपल्याला लसण आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी त्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कच्चा वास गेला पाहिजे हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा, याप्रमाणे तर परतून घ्या. थोडासा खमंग वास यायला लागला की समजून घ्यायचं हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा जो होता तो व्यवस्थित असा परतला गेला आहे. तर ही एक कांद्याची पातीची अख्खी जुडी होती, तिला व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. खराब खराब कांद्याची पात होती ती फेकून दिली. त्यानंतर तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, व्यवस्थित असं कट करून घेतलं. कट केल्यावरती कांद्याची पात अजिबात धुवू नका, चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायची. ती कढईमध्ये ॲड करून घेतली. आणि मुगाची डाळ जी होती तुम्ही टाकायची असेल तर टाकू शकता, नाहीतर ऑप्शनली मला आवडते म्हणून मी टाकली. तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. गरम पाण्यामध्ये थोडंसं एक 10 ते 15 मिनटं ह्याला भिजू घालायचे आहे. नंतर गरम पाणी काढून द्यायचं. कांद्याच्या पातीमध्ये मी ही मुगाची डाळ टाकून दिली. चवीप्रमाणे वरून मीठ टाकायचं आहे. आपण हे लक्षात ठेवा की आपण हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा ठेचा बनवला त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच अंदाजाने आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा ठेचा राहिलेला होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आणि ते पाणी मी ह्या कांद्याच्या पातीमध्ये टाकलेलं आहे. तसं कांद्याच्या पातीमध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे. झाकण ठेवून तुम्ही जर त्याला वाफेवरती एक 10 मिनटं जरी शिजवलं ना तरी चालेल, कारण की ह्याच्या अंगचं पाणी असतं कांद्याच्या पातीमध्ये, त्यामुळं पाणी टाकायची गरज नाही. शक्यतो करून सुक्या भाज्या ज्या असतात ना, पालेभाज्या, ते पाणी न टाकता शिजवल्या जातात. एक 10 मिनटं आपण झाकण ठेवून कांद्याची पात शिजवून घेऊयात. तर जास्त पण शिजवायची नाही, नाहीतर एकदम गिळगिळीत लागते ती भाजी. थोडीशी कच्चापणा असावा त्या भाजीमध्ये, म्हणून मी अशीच 10 मिनटं शिजवते भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबर टेस्टी लागते. तर बघू शकता, बघतानाच किती टेस्टी दिसत आहे आपली भाजी. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून खा. तिला बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. मला तर बाजरीची भाकरीच जास्त आवडते, म्हणून मी याच्यासोबत बाजरीची भाकरी बनवलेली होती. तर मी ताटामध्ये वाढून घेतला आणि दुपारच्या जेवणामध्ये मी कांद्याची पात आणि बाजरीची भाकरीच बनवली होती.
तुम्हाला मी बनवलेली कांद्याची पात आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये पण आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला लावा. जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जावा आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.